पुरी आणली केलेली आहे आमच्या आईनं, भजी केलेली आहे, मी केलेली पनीरची भाजी आहे आणि बासुंदी आहे इथं विकत आणलेली. चला तर मग या तुम्ही पण माझ्याबरोबर जेवायला. इथं आपण सर्वप्रथम उभा चिरलेला कांदा टाकू, सुट्टा करून घेतलेला आहे. उभा चिरलेला कांदा आहे, असं पण उभा चिरलेला कांदा घ्या, त्यामुळे कांदा कांदा लवकर भाजतो. कांद्याच्या स्लाईस असतात त्यामुळे कांदा लवकर भाजतो. आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. जरा सोनेरी रंगावर हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चांगली छान चव येते. अजून सोनेरी कलर होईपर्यंत जरा चांगला कांदा भाजून घेऊ. गॅसची आच बारीकच ठेवायची आहे, नाहीतर कांदा करपू शकतो आणि भाजीला मग चांगली चव येणार नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम बारीक करूनच कांदा भाजायचा आहे. चला तर मग आता इथं बऱ्यापैकी कांदा परतून झालेला आहे चांगला. आता हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बऱ्यापैकी का कांदा ब्राउनिश झालेला आहे, कांद्याला कलर पण छान येणार आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता हा कांदा काढून घेते. तेल निथळून कांदा काढायचा पूर्णपणे. घेते सगळा. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्या त्यात आपल्याला बारीक फ्राय केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि एक पनीरचा तुकडा घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. माझ्याकडे टोमॅटो नाही आहे त्यामुळे टोमॅटो घालत नाही मी. तुमच्याकडे असेल तर टोमॅटोची प्युरी करून ती सुद्धा घालू शकताय तुम्ही, किंवा टोमॅटो बारीक कट करून ते सुद्धा घालू शकताय. झाकण घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता पेस्ट करून घेते. याच तेलात आता ढोबळी मिरची परतून घेऊ. थोडीशी फ्राय करून घेऊ. करू नकोस, अगदी थोडीशीच फ्राय करायची, जास्त फ्राय करायची नाही, कारण आपल्याला ही ढोबळी मिरची शिजवायची आहे. अशी ढोबळी मिरचीतल्या बिया कट करून अशी चौकोनी करून घेतलेली, चिरून घेतलेली आहे मी. थोडीशी फ्राय करायची, ते पण बारीक आचेवर, ते पण कच्चटपणा जायसाठी म्हणून. की ढोबळी मिरची फ्राय झालेली आहे. आता ही काढून घेऊ ढोबळी मिरची तेलातनं, तेलातून ही ढोबळी मिरची काढून घेऊ.
पूर्ण तेल नितळायचं आहे. करून घेऊ. अगदी कलर पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त नाही फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला आपल्या चव येते चांगली. आणखी थोडंसं फ्राय करून फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त नाही करून घ्यायचं.
पनीर पनीर तेल निथळून काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
तेल गरम झाल्यानंतर ही पेस्ट जे कांदा, कोथिंबीर आणि पनीरची पेस्ट होती ती ह्या कढईत घालून घ्यायची आहे. आता तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. ही पेस्ट मी कढईत घालून घेते. हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तसं फ्राय करूनच केलेलं आहे हे पेस्ट. आणखीन एक दोन मिनटं तेलात चांगली भाजून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही वाट या वाटणामध्ये लसूण पण घालू शकताय, त्यामुळे आणखी टेस्ट येते. एक मिनटभर चांगली परतलेली आहे पेस्ट. आता यात मसाले घालून घेऊ. पूड
हळद.
आणि तिखट घालायचं इथं. मी कांदा लसूण मसाला घालत आहे इथं. एक चमचा कांदा लसूण मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे वाटण अशा प्रकारे तेलात टाकल्यामुळे वाटणाला छान कलर पण येतो आणि भाजीला छान चव पण येते. आता या वाटणात पाणी घालून घेऊ. तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकताय. बघू शकताय कट चांगला लागला, छान अगदी आलेला आहे. अजून मसाला घातलेलाच नाही आहे भाजीचा. अशी सुद्धा भाजी केली तरी तुम्ही खाऊ शकताय. पाणी चांगलं उकळून घेऊ. इथं साधारण एक वाटी दूध असेल पातेल्यात या. आता यात हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला मिक्स घालून घेऊ. हा मसाला घालून घेऊ. पूर्ण मसाला घालून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळा दुधात मसाला मिक्स केलेला आहे. अशा प्रकारे छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी दुधात मसाला चांगला मिक्स झालेला आहे. हा सगळा मसाला या ग्रेव्हीत घालायचा आहे असाच. हा सगळा व्यवस्थित मसाला, हे व्यवस्थित ग्रेव्ही किती बघा छान झालेली आहे, मस्त आलेली ग्रेव्ही. या ग्रेव्हीमध्ये ऑलरेडी सगळं असतंय. मी उरलेला मसाला मिक्स केलेला आहे यात. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता आपली ग्रेव्ही किती छान घट्ट झालेली आहे.
आता यात बटाटे घालून घ्यायचे आहेत, जे कट करून ती पाण्यात घालून ठेवलेले होते. हे बटाटे घालून थोडा वेळ ग्रेव्ही अशी शिजवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. वाटलं तर तुम्ही आणखी पाणी घालू शकता. यावर झाकण घालून ग्रेव्ही शिजवून घेऊ चांगली. आता बटाटा पण शिजलेला चांगला. भाजलेले डबू मिरच्या टाकू, व्यवस्थित मिक्स करू. आणखी एक पाच मिनटं शिजवून घेऊया. वाटलं तर तुम्ही आणखी पाणी घालू शकता इथं. आणखीन एक पाच मिनटं शिजवून घेऊया. बघू शकता आता अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आता यात पनीर टाकू, जे की तळून घेतलेले आहेत आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊ परत एकदा. घालून आणखीन एक पाच मिनटं शिजवून घेऊ चांगलं. आता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. पनीर पण शिजलेलं आहे. अशी ग्रेव्ही झालेली आहे, बघू शकता इथं. एकदम घट्ट ग्रेव्ही झालेली आहे. क्रीमी टेक्स्चर आलेले एकदम ग्रेव्हीला. मी गॅस बंद करते.
अशा प्रकारे इथं तयार झालेली आपली झणझणीत आणि चमचमीत अशी पनीरची रस्सा भाजी. ही तुम्ही चपाती, भाजी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकताय किंवा रोटी आणि नानबरोबर सुद्धा खाऊ शकताय. इथंपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. झणझणीत चमचमीत पनीरची भाजी अशी केलेली आहे, बघू शकताय तुम्ही जवळून.